हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 29 फेब्रुवारी, वार आहे गुरुवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे औदुंबर पंचमी. तर ही पंचमी गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. औदुंबराच्या वृक्षामध्ये दत्तगुरूंचा वास असतो आणि औदुंबराच्या वृक्षाला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. तर आज औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करून आपल्याला दत्तगुरूंचं स्मरण करायचं असतं आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो. औदुंबर हे नाव उच्चारताच आपल्याला दत्तगुरूंची आठवण होते आणि दत्तगुरूंचे नाव घेताच आपल्याला वाडीचं स्मरण सुद्धा होत असतं. तर तिथे औदुंबर पंचमी ही मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरी केली जाते. अनेक ठिकाणी औदुंबर पंचमी ही साजरी केली जाते. तर माघ महिन्यातील कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी येत असते. तर या दिवशी दत्तगुरूंच्या सेवेसोबतच काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला संध्याकाळी असा एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्याखाली अशी एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे, त्यामुळे आपल्याला पैसा हा कधी कमी पडणार नाही आणि यासोबतच श्रीमंतीचे योग सुद्धा आपले सुरू होतील. घरामध्ये गरिबी दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आज औदुंबर पंचमीच्या तिथीवरती आपल्याला उपाय हा करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला हा उपाय आपण जर केला तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. आपल्या घरामध्ये धनसंपत्ती पैसा हा कमी पडत असेल किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, पैशाच्या अडचणी तुम्हाला जर येत असतील तर त्यासाठी तुम्ही हा उपाय आजच्या दिवशी नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे नक्की श्रीमंतीचा योग हा तुमचा सुरू होईल आणि लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग सुद्धा मोकळे होतील. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल आणि यासोबतच दत्तगुरु सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते, लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ असते, तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे थोडंसं गव्हाचं कणिक. गव्हाचं कणिक तुम्हाला मळून घ्यायचं आहे आणि त्याचा तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात टाकायची आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. आता हा आपण चौमुखी जो दिवा बनवलेला आहे तर त्याला तुम्हाला 4 वाती घालायच्या आहेत, म्हणजे 4 दिशेनं तुम्हाला 4 वाती घालायच्या आहेत. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर ते तुम्ही घालू शकता, नसेल तर तेल सुद्धा घातलं तरी सुद्धा चालेल.
जर तुमच्याकडे म्हशीचं तूप असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि यानंतर बघा, गुरुवारच्या दिवशी हळदीला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे आपण थोडीशी हळद सुद्धा या दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर तुम्हाला 5 प्रकारचे धान्य घ्यायचे आहेत. 5 धान्य तुम्हाला घ्यायचे आहेत, एकच धान्य तुम्हाला घ्यायचं नाहीये. आता गहू तुम्ही घ्यायचा आहे, त्यानंतर ज्वारीमधलं तुम्ही एक धान्य घेतलं तरीही चालेल किंवा 5 प्रकारच्या वेगवेगळ्या धान्यांच्या तुम्ही बिया घेतल्या तरी सुद्धा चालतील. तर असे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे 5-5 धान्य घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा तामण घ्यायचं आहे आणि यानंतर हा चौमुखी जो दिवा आहे तर तो तुम्हाला या धान्यावरती ठेवायचा आहे. हा जो दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये दत्तगुरूंच्या फोटो समोर किंवा स्वामींच्या मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. स्वामी सेवेकरी असाल तर प्रत्येकाच्या घरामध्ये तुमच्या स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेलच, तर त्यांच्यासमोर तुम्ही हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. असं केल्यामुळे साक्षात दत्तगुरू किंवा स्वामी समर्थ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. तर हा दिवा लावल्यानंतर दिव्याला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे आणि फूल अर्पण करायचं आहे आणि अक्षत सुद्धा अर्पण करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग सुद्धा टाकायची आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला मनोभावे व्यक्त करायची आहे. इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे, कारण इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा दिवा लावायचा आहे, त्यामुळे आवर्जून आपल्याला इच्छा सुद्धा व्यक्त करायची आहे. दिवा तुम्हाला संपूर्ण रात्रभर तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, स्नान केल्यानंतर हा दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. या दिव्याखाली आपण जे धान्य टाकलेले आहे तर ते धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे किंवा निर्माल्यामध्ये टाकला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला आज संध्याकाळी आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि घरामध्ये धनसंपत्ती टिकून राहण्यासाठी आणि श्रीमंतीचे योग सुरू होण्यासाठी, घरातील दरिद्री गरिबी नष्ट होण्यासाठी हा उपाय आज संध्याकाळी औदुंबर पंचमीच्या तिथीवरती आवर्जून करायचा आहे. यासोबतच तुमच्या आजूबाजूला उंबराचं झाड असेल म्हणजे औदुंबराचा वृक्ष असेल तर तिथे सुद्धा जाऊन तुम्हाला एक दिवा हा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यासाठी तुम्ही मातीची पणती घेतली तरी सुद्धा चालेल आणि त्यामध्ये तुम्हाला जोडवात टाकायचे आहे. एक मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे, त्याला हळदी कुंकू टाकून लाल पिवळ्या रंगाचा तुम्हाला बनवायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यानंतर या दिव्यामध्ये थोडासा तुम्हाला हळद पण टाकायची आहे आणि या तांदळाला तुम्हाला काय करायचं आहे, तिथं गेल्यानंतर तुम्हाला या तांदळाचं तुम्हाला आसन द्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. यासोबतच आज गुरुवार आहे, तर गुरुवारच्या दिवशी उंबराच्या झाडाला पाणी अर्पण करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व असतं. आपल्या कुंडलीमधला शुक्र ग्रह यामुळे मजबूत होत असतो आणि शुक्र ग्रहाचा संबंध हा धनाशी येत असतो, त्यामुळे आपली दरिद्री ही निघून जाते. तर आजच्या दिवशी तुम्हाला उंबराच्या झाडाला जल सुद्धा अर्पण करायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक दिवा सुद्धा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि प्रदक्षिणा या मारायच्या आहेत. तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. तर यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर आवळ्याचं झाड असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे, कारण आवळ्याच्या झाडामध्ये सुद्धा भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो आणि म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला 7 अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्हाला हा दिवा आवळ्याच्या झाडाखाली लावायचा आहे. आवळ्याच्या झाडामध्ये सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो आणि गुरुवारच्या दिवशी या झाडाची पूजा करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला 3 ठिकाणी 3 दिवे लावायचे आहेत. तुमच्या घराजवळ जर औदुंबराचं झाड असेल तर तिथे तुम्ही हा दिवा लावू शकता आणि आपल्या घरामध्ये सुद्धा आवर्जून सांगितल्याप्रमाणे हा दिवा लावायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकतो, सुख शांती लाभत असते आणि घरातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी या सुद्धा दूर होत असतात. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.